मालेगाव लुटमार प्रकरण, नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, 5 आरोपी गजाआड. मालेगावमध्ये व्यापाऱ्याला लुटणाऱ्या टोळीतील 5 जणांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. संकेत ट्रेडिंग कंपनीचे व्यापारी मनोज मुथ्था यांच्यावर 25 मार्च रोजी दरोडा टाकण्यात आला होता. गुन्हेगारांनी कोयत्याचा धाक दाखवत 25 लाख रुपये आणि महत्त्वाची कागदपत्रे जबरीने लुटून पोबारा केला होता. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष तपास पथकाने संशयितांचा माग काढून 5 आरोपींना अटक केली. एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी गुन्ह्यातील 7,20,000 रुपये रोख, आयफोन आणि गुन्ह्यात वापरलेल्या वाहनांसह 11,25,000चा मुद्देमाल जप्त केलाय. अटक आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यात ते सामील होते. पुढील तपास सुरू आहे. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
दिनांक 23/3/2025 मालेगाव येथे टेरे फाटा येथून एक गाडीला दोन पल्सरवर आलेले 6 माणूसने अडवली आणि ते गाडीमधून 25 लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम 310(2) आणि 324(4) 3(5) BNS प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता ची मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून 25 लाख रोख रक्कममधून 11,25,500 रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यामधले 6 आरोपी मधून 5 आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार आहे.
गुन्ह्यात वापरले गेलेले काय काय साहित्य?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले 2 मोटरसायकल जप्त झाले.